अतिशय चुरशीचे असे दोन्ही संघ आणि तुल्यबळ असे आणि डायरेक्ट मारण्याचे प्रयत्न आटोकाट नंबर तीनचे ते इंदिरानगर खेळाडू भाऊ यांना म्हणतात बा आकाश भाऊ नंबर दहाचे खेळाडू ते सालोड संघाचे जगदंबा मंडळातून चढाई करताना ते इंदिरानगरमध्ये नंबर दहाचे खेळाडू आणि साथी गड्यांना आवाहन करून राहिले ते मला पकडा मला पकडा म्हणून असे नंबर दहाचे खेळाडू आहेत ते आमचे आकाश भाऊ जगदंबा मंडळ ब चे आहे ते खेळाडू आणि एक अशा प्रकारे त्यांचा दाब्या झालेला आहे. आकाश भाऊ पुन्हा आकाश विरुद्ध आकाश हे इंदिरानगरचे जगदंबा मंडळात चढाई करताना बिना नंबरचे टी शर्ट घालून हे आकाश भाऊ चढाई करून राहिले आहेत जगदंबा संघात आणि अशी शांत आहे. आमचे मित्र मंगेश भाऊ जराले जरी जरीले यांचे सुद्धा या ठिकाणी आगमन झाले आहेत. मंडळ आपले शतशः हो आभारी आहेत, तुमच्या इथून आलेले आहेत. आणि मंडळाचे नंबर दोनचे खेळाडू इंदिरानगरमध्ये चढाई करताना अतिशय उत्कृष्ट अशी चढाई पांडव म्हणतात यांना. ऑटो काट मारण्याचे प्रयत्न डायरेक्ट इंदिरानगरमध्ये चढाई करून राहिलेले आहेत जगदंबा मंडळाचे नंबर दोनचे खेळाडू पांडुभाऊ चे तीनचे खेळाडू इंदिरानगरचे. शांत असा खेळ चालू असताना डायरेक्ट मारण्याचे प्रयत्न आणि साथीकडे आवाहन करते होते मला पकडा म्हणून सध्या नंबर तीनचे खेळाडू आहेत ते डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात, उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात आणि पांडुभाऊ पुन्हा इंदिरानगरमध्ये चढाई करून राहिलेले आहेत जगदंबा मंडळाचे नंबर दोनचे खेळाडू आहेत ते डाव्या कोपऱ्यात.
सुंदर अशी सामन्याची सुरुवात. हा कृष्णापूर संघाचा चढाई हे घेऊन जाणार आपली गाडी. ए बाबा गडबड करू नका. हे नंबर दहाचे प्लेअर आहे, हे प्लेअर आहे भाऊ. हे जाने माने नाका बड्डे भाऊ ना शुभम ते प्लेअर आहे. बापरे, परत आपल्या संघात पायात पूर्णच घालघुल करून बारा वाह वारे वट्टे देखेंगे अपने संघ के लिए क्या कर पाते हैं. बापरे सालोट परत आपल्या संघ ना. बापरे आर्मी, बापरे हे मिडलाईनचे प्लेअर आहे वो.
हो इसको हटा रे,
हा जम्पर प्लेअर आहे भाऊ. हिशोबानं काम करा.
नीचे बैठो बैठो नीचे.
बापरे हात दाखवत आहे, येऊ नका बा, असं काहीतरी आहे. हे पुन्हा तीन इकून आलो म्हणते. आणि भाऊ टीमचे कर्णधार आहे कृष्णापूर संघ आपल्या. बापरे आहे जम्पर. आम्ही म्हणतो राजा, पण तुम्हाला समजत नाही. अरे पंजाब भाऊ काय हवामान खात्याचा अंदाज, ढगाळ वातावरण आहे. बापरे पोंगाडा फुकला बे आख्या, ऐकू आला का नाही तुले? आकाश आपल्यालाच करा लागते. पंजाब भाऊ काय हवामान खात्याचा अंदाज? हे काय पंच तिकडे राहतोच का? ठीक आहे, मंडळी म्हणून तेच होईल म्हणा. बापरे हे डपडं वादक, हा हे तर डपडीवर नाचूनही आहे. हा बापरे लवकरात लवकर या भाऊ, मंडळाला सहकार्य करा. बापरे हे दाढी तिडी स्लिप मारली होती बा ना. बापरे सुंदर. रेड मी आर्मी हे जम्पर आहे, तिकून बी जोड झपऱ्या तयारच आहे. हा ससा सस्याच्या डावात राहते भाऊ, पारधी पारधीच्या डावात राहते. काय झालं नंबर तीनचे? बापरे पजोल नेवर डायरेक्ट मारला होता म्हणते भाऊ, पण ऍक्शन पॉईंट जमणार नाही. कडेखोर आमचं लक्ष आहे भाऊ. तुझ्या सोबती तिकडे गेला. अरे बाबा काय रे राजा गडबडा, मास्टर आहे ते, सायंटिफिक दिमाग आहे त्याचा. हा हा थंड घ्या प्रेक्षकांनी, प्लेअर लोकांना प्रोत्साहन करा भाऊ. गुज्जलवारचा हल्ल्या हा परत आपल्या संघात पुन्हा तुम्हाला हे पुन्हा डपडी वादक, अतिशय भाऊ सुंदर अशी डपडी वाजवते. त्या टीमच्या मागे दोन तीन हले उभेच आहेत असे. हा हा सुंदरी बिबा बांधून म्हणजे याले नजर नाही लागली पाहिजे म्हणते बाप. पायाले कवडी आहे, बिबा आहे. पुन्हा नामदेव भाऊ आले, या लवकर बरं. वारे बट्टे ये. अरे दाबदूब करू नको राजा.
द्या ना सातशे रुपये. नाही नाही नाही, पैसे द्या न नोंदा. सातशे रुपये भरा भाऊ. हा नाही नाही बापा, काय असं थोडी आहे. पुन्हा पोवाडा फुकला. अरे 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 अरे. काय राजा गडबड करू.